मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शास्त्री चौकातील वसंतदादा पाटील शाळेच्या समोर हिंदू धर्माच्या एका इसमाने मुस्लिम धर्माच्या मुलांना महम्मद पैगंबर व हजरत इमाम हुसेन यांना उद्देशून अपशब्द वापरून वादावादी केली होती. त्यामुळे रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास सदर ठिकाणी मुस्लिम समाजाचे लोक एकत्र जमले होते. मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याने मिरज येथे एक लोक एकत्र येऊन बेकायदेशीर जमाव जमवून घोषणाबाजी करत होते. माननीय जिल्हा दंडाधिकारी सांगली यांच्याकडील आदेश तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन अन्वये बंदी आदेश लागू करण्यात आला होता. घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने सदर इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यास अटक करावी अशी जमावाची मागणी होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मिरज शहर पोलीस ठाणे येथे जमलेल्या जमावास शांतता राखण्याचे व अफवावर विश्वास न ठेवण्याचे तसेच आरोपीविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आवाहन केले. त्यानंतर जमाव निघून गेला. सदरवेळी जमावाकडून अनुचित प्रकार घडू नये याकरिता एक पोलीस अधीक्षक, एक अप्पर पोलीस अधीक्षक, दोन उपविभागीय पोलीस अधिकारी, सात पोलीस निरीक्षक, सोळा सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दोन दंगल नियंत्रण पथक, एक क्यू आर टी टीम, एक स्ट्रायकिंग, चारशे पोलीस अंमलदार असा पोलीस बंदोबस्त तात्काळ नेमण्यात आला होता. परिस्थितीचे गांभीर्य पाहून मिरज शहरातील महत्त्वाची ठिकाणे, बाजारपेठ, प्रमुख चौक, संमिश्र लोकवस्ती ठिकाणे तसेच धार्मिक स्थळे, प्रार्थनास्थळे, गर्दीची ठिकाणे, बस स्थानक व रेल्वे स्टेशन या ठिकाणी फिक्स पॉईंट तसेच गस्त नेमण्यात आली. राज्य राखीव पोलीस दलाची एक तुकडी मागविण्यात आली. सदर सी आर पी एफची तुकडी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी बंदोबस्ताकरिता लावण्यात आली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने संबंधित इसमावर मिरज शहर police Thane C C T N S गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे नव्याण्णव तीनशे दोन प्रमाणे दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला. सोशल मीडियावर बारकाईने लक्ष ठेवून सोशल मीडियावर मॉनिटरिंग सेलकडून आक्षेपार्ह पोस्ट टाकणारे व अफवा पसरवणाऱ्या व्यक्तींची नावे निष्पन्न करून त्यांची धरपकड करण्यात येऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. बेकायदेशीर जमाव जमवून घोषणा देणारे गुन्ह्यातील इसमांची नावे निष्पन्न करून त्यांना व आक्षेपार्ह पोस्ट टाकणारे अशा एकूण अठ्ठेचाळीस आरोपींची आतापर्यंत धरपकड करण्यात आली असून त्यांना तात्काळ न्यायालयासमोर हजर ठेवले होते. तसेच त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. गुन्ह्यातील इतर आरोपी निष्पन्न करून त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यात करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याचे सुमारास मिरज शहरातील हिंदुत्ववादी मुस्लिम संघटना, प्रतिष्ठित नागरिक यांना उपविभागीय कार्यालय मिरज येथे बोलवून घेऊन त्यांना अफवावर विश्वास ठेवू नये व शांतता राखण्याबाबतचे आवाहन संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी केले. पोलिसांनी वेळीच केलेल्या उपाययोजना व नागरिकांमध्ये निर्माण केलेल्या विश्वासामुळे मिरज शहरात कुठेही बंद न पाळता शहरातील सर्व व्यवहार, मार्केट व आस्थापना सुरळीत चालू होत्या. मिरज शहरातील मौलाना मौलवी यांची बैठक घेऊन नमाजाच्या वेळी लोकांना शांततेचे आवाहन करण्याबाबत संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सूचना दिल्या. त्याप्रमाणे सर्व मौलाना मौलवी यांनी नमाजाच्या वेळेस शांतता राखण्याचे आवाहन केले. पोलिसांनी सतर्क राहून दंगल सदृश्य परिस्थिती योग्य प्रकारे हाताळल्यामुळे नंतर शहरात कुठेही दगडफेक, जाळपोळ, मोर्चा बंद असे प्रकार घडलेले नाहीत. सांगली जिल्हा पोलीस दलाकडून सोशल मीडियावर बारकाईने लक्ष पुरवण्यात येत असून आक्षेपार्ह पोस्ट, फोटो, व्हिडिओ पाठवू नये व त्याला प्रतिसाद देऊ नये. अशा प्रकारचे कृत्य कोणी करीत असेल तर त्याबाबत सांगली पोलीस प्रशासनास कळवावे. आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिला आहे.